हाय, नमस्कार, मी जय. मी दोन एक दिवसापूर्वी मोदीजींच्या वाढदिवसानिमित्त प्रणितीताई शिंदे यांनी पर्सनल लेवलची टीका टिप्पणी केली, या संदर्भात एक व्हिडिओ पोस्ट केला होता माझ्या चॅनलवरून. बरं, मी त्यावेळेस म्हटलं पण होतं की तुम्ही या प्रकारची टीका टिप्पणी हे तुमच्यापुरतीच मर्यादित राहत नाही. ट्रोलर जे ट्रोल करतात हे फक्त तुमच्यापुरती सीमित नाही ठेवत, ते तुमचे जे वरिष्ठ आहेत त्यांच्यापर्यंत ही झळ पोचते. बरं, ट्रोलरनं टीका करताना प्रणिती शिंदेवर पूर्ण पातळी ओलांडल्या होत्या आणि त्यांनी टीका करताना राहुल गांधी सोडा सोनिया गांधी यांच्याविषयी खूप साऱ्या टीका टिप्पण्या केल्या. बरं, टीका टिप्पण्या करताना त्यांनी मॉर्फ व्हिडिओसुद्धा पोस्ट केले. बरं, ह्या टीकेने काय साध्य झालं? एखाद्या कार्यकर्त्यांनी टीका करणं वेगळं आणि जेव्हा एखाद्या नेत्यांनी किंवा एखाद्या लोकप्रतिनिधी जे आज लोकांचे प्रतिनिधी संसदेत करतात किंवा विधानभवनात करतात त्या लोकांनी टीका टिप्पणी करणं कितपत चांगलं आहे. सध्या अशा लोकांच्या टीका टिप्पण्या बघून असं वाटतंय की राजकारणामध्ये जो जेवढा माणूस द्वेष, दर्प, टीका टिप्पणी, पातळी, नारवाच्या भाषेत बोलतो किंवा कठोर प्रतिक्रिया देतो एखाद्या समाजाव्यतिरिक्त विषयी असेल किंवा एखाद्या व्यक्तीविषयी असेल किंवा एखाद्या संवैधानिक पदावर काम करणाऱ्या नेत्याविषयी असेल, जो माणूस जेवढ्या प्रकारे तिखट प्रतिक्रिया देतो किंवा अर्वाच्यहीन भाषेत बोलतो तोच यशस्वी अशी सध्या राजकारणातली भाषा ठरली आहे का काय, असं एक डोक्यात मनात एक उगाच येत पाहत आहे. कारण की काल परवा गोपीचंद पडळकर साहेबांनी जयंतराव पाटील यांच्या संदर्भात जी एक टीका टिप्पणी केली ती म्हणजे एकदम खूप पातळीहीन प्रकारची टीका टिप्पणी आणि पर्सनल लेवलची होती. त्याला अनुसरूनच का काय ट्रोलरनं नंतर पडळकर साहेबांना तर ट्रोल केलंच, फडणवीस साहेबांचाही उद्धार होत गेला त्याच्यामध्ये. मग ही लोकं टीका टिप्पणी का करतात? वास्तविक आपल्या महाराष्ट्राला एक राजकीय वारसा आहे. मग ते महाराष्ट्राची जी संत परंपरा आहे त्यांनीही कधी अशा प्रकारच्या टीका टिप्पण्या केलेल्या नाहीत. मग ते संत ज्ञानेश्वर असतील, नामदेव महाराज असतील, तुकाराम महाराज असतील, यांनी आपल्या विरोधकांना जे काही त्यांना सनातनी त्रास देत होते त्यांना सुद्धा त्यांनी मवाळ भाषेतच प्रत्युत्तर देत गेले. वास्तविक पाहता वैचारिक विवेकी दृष्टिकोनातून एखाद्या माणसाची काहीतरी चूक असेल तर त्या माणसाचे धोरण कसे, या धोरणात्मक टीका टिप्पणी असायला पाहिजेत, पण असं सध्या घडत नाही आहे. तर त्या लेवलचं सध्याचं महाराष्ट्राचं राजकारण नाही आहे किंवा गोपीचंद पडळकर साहेबांना माझी आत खूप चूक झाली आहे किंवा त्यांना क्लेश वाटेल मनातून माझी चुकलं आहे काहीतरी, असाही प्रकार नाही आहे. मी तुम्हाला एक जुनी गोष्ट सांगू शकतो की ज्यावेळेस यशवंतराव चव्हाण हे मुख्यमंत्री होते महाराष्ट्राचे, त्याच काळात प्र के आत्रे हे त्यांचे विरोधातले होते. तर टीका टिप्पणी करताना प्र के आत्रेंनी त्यांच्याविषयी एवढी पर्सनल लेवलची टीका टिप्पणी केली, निपुत्रिक म्हणून हिनलं त्यांना एका व्यासपीठाहून त्यांना टीका करण्यात आली.
तर त्या टीकेनंतर यशवंतराव चव्हाण त्यांना काहीच बोलले नाहीत, पण वेणुताई यांचा फोन गेला यांना, अत्रे साहेबांना, की तुम्ही हे जे बोललात ते चुकीचे, पण त्यात त्यांची काही दोष नाही. तर नंतर अत्रे साहेबांना खरी माहिती कळल्यानंतर अत्रे साहेब दोघांच्या घरी आले आणि दोघांच्या पायावर डोकं ठेवून रडू लागले आणि यापुढे मीच तुमचा पुत्र, या ह्याच्यानं मला माफ करा म्हणून त्यांनी त्यांचे पाय धरले. ही संस्कृती कुठं? नंतरच्या काळात आपण जर राजकारण जर बघितलं तर विलासराव देशमुख आणि गोपीनाथरावजी मुंडे हे दोघं एकमेकाचे परस्पर विरोधी होते आणि त्या दोघांचं राजकारण एवढं चांगलं होतं, त्या राजकारणामध्ये त्यांनी दोघांनी एकमेकाला बऱ्याच कोपरखळ्या मारल्या, पण कधी त्यांनी वैयक्तिक, व्यक्तिगत किंवा पर्सनल लेवलची टीका टिप्पणी नाही केली. त्या दोघांनी नेहमी धोरणात्मक टीका टिप्पणी अवलंबल्या. अशीच एक गोष्ट होती 1970-75च्या काळात, ज्यावेळी इंदिरा गांधींच्या विषयी एका स्टेजवरून शूर्पणखा असा उल्लेख करण्यात आला, त्यावेळी दस्तूरखुद्द अटलजींनी तिथे जाऊन स्टेजवर त्या आयोजक जो कोणी बोलला ह्याविषयी नाराजी व्यक्त करत त्याला खडसावलं की अशी टीका टिप्पणी केली न पाहिजे. हा झाला राजकारणाचा भाग. मध्यंतरी आता जयंत पाटील आणि पडळकर साहेबाचं वैर आपण जाणतो, मागच्या 1-2 वर्षात तर खूप वाढलंय ते. वास्तविक मला जयंतराव पाटलाविषयी एक सांगायचं आहे. 2-4 वर्षापूर्वी राष्ट्रवादीचं एक शिबिर होतं, त्या शिबिरामध्ये जयंतराव पाटलांनी एक फरमाईश केली. त्यावेळेस अमोल मिटकरी हे खूप मिमिक्री करायचे स्टेजवरून. त्यांनी राज ठाकरेंची मिमिक्री करता करता हनुमान चालिसा वगैरे म्हणून दाखवला आणि नंतर जे पुरोहित आहेत आपल्यातले पौरोहित्य करणारे पुरोहित गुरुजी असतात जे लग्न लावून देतात, त्यांची जे मम भार्या समर्पयामी, वास्तविक अशा प्रकारचा कुठलाही श्लोक नाही, मम कन्या समर्पयामी असेल पण भार्या समर्पयामी असा कुठलाही श्लोक नसताना त्याची खुद्द जे फरमाईश केली होती ती जयंत पाटलांनी केली होती. तुम्ही व्हिडिओत बघू शकता. मला सांगा, तुम्ही जर 40-40 वर्ष विधानभवनात राहता, विधानभवनाच्या मर्यादा तुम्हाला माहीत आहेत, तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून जातात, अशा प्रकारे एखाद्या समाजाविषयी, एखाद्या व्यक्तीविषयी सूड किंवा द्वेष भावनेतून किंवा टिंगल टवाळी या माध्यमातून टीका टिप्पणी करत असाल तर त्या टीका टिप्पणी मी त्यावेळेस सुद्धा बोललो होतो की अशा प्रकारच्या टीका टिप्पणी जर आपण करत आहोत तर पुढं चालून हे आपल्यावर सुद्धा ओलांडू शकतं. हे टिट फॉर टॅट खूप घातक आहे. आज आपण त्यांना टीका करणार, उद्या त्यांचे लोक आपल्याला टीका करणार, हे 100% खरं आहे. तीच परिस्थिती आता आपण महाराष्ट्रात अनुभवत आहोत. पेराल तसे उगवाल अशी परिस्थिती आहे. वास्तविक तो भूतकाळ होता. जयंत पाटील हे खरं तर खूप सभ्य आणि सुसंस्कृत असणे, मी म्हटलं तसं जयंत पाटील हे खूपच म्हणजे सुसंस्कृत, सभ्य, वैचारिक, विवेकी बोलणारा चेहरा आहे. पण त्यामागे आणि पडळकर साहेबाचे काही राजकीय वैमनस्य असेल या माहितीविषयी आम्हाला काही माहिती नाही आहे. पण वास्तविक पाहता अशा प्रकारची टीका टिप्पणी केली तर पडळकर साहेबाला दुःख होईल आणि पडळकर साहेब मनातून माफी मागतील असंही नाही आहे, कारण सध्याचं वातावरण तसं आहे. आणि आपण जर इन्स्टा इन्फ्लुएन्सर जर बघत असू, जो जितका तीव्र कडक प्रतिक्रिया देतो, जो जितका पातळहीन एखाद्या समाजाविषयी, एखाद्या नेत्याविषयी किंवा एखाद्या व्यक्तीविषयी अर्वाच्यहीन पातळहीन टीका टिप्पणी करतो, त्याचे फॉलोअर जास्त आहेत. आणि जो सभ्य आहे किंवा जो एकदम साधा आहे त्याच्याविषयी बरीचशी आजची पिढींनाही काही एवढं म्हणजे त्याविषयी आजकालची पिढी खूप अनभिज्ञ आहे, त्यांना नको वाटतात असले लोक. जो जेवढा स्ट्रॉंग, जसं हिंदुस्थानी भाऊ असेल, सिंधा मावशी असेल किंवा बरेचसे ते लंगोटे अण्णा, या अशा प्रकारचे बरेचसे इंस्टाग्राम अकाउंट आहेत. त्यामध्ये जितकं ते असे एकदम द्वेषपूर्ण भाषा बोलतात, शिव्या शाप देतात, त्यांचे फॉलोअर जास्त. पण एखादा बाबा काहीतरी निरूपण सांगतोय किंवा एखादा चांगल्या गोष्टी सांगतोय, त्या माणसाचे जास्त फॉलोअर्स नाहीत. ही अशीच सध्या पिढी महाराष्ट्रात घडते. वास्तविक पाहता टीका टिप्पणी ही विरोध हा वैचारिकदृष्ट्या आणि धोरणात्मक असला पाहिजे. पण आता त्याची परिसीमा आपण अशी गाठतोय की तो धोरणात्मक टीका टिप्पणीपेक्षा द्वेषपूर्ण व्यक्तिगत लेवलची होऊन बसली आहे. अशानं नवा महाराष्ट्र घडतोय आणि असा नवा महाराष्ट्रासाठी अशा प्रकारचे जे लोक आहेत सध्या, ते सध्या आणि लोकप्रतिनिधीसुद्धा म्हणतोय मी, ते सुद्धा घातक आहेत. हा महाराष्ट्राचा राजकीय वारसा किंवा सांस्कृतिक वारसा नाही. महाराष्ट्र हा संत परंपरा आणि चांगला असा थोर वारसा लाभलेला महाराष्ट्र आहे. त्यामुळे शक्यतो अशा प्रकारच्या गोष्टी आणि अशा प्रकारचे काही वक्तव्य लोकप्रतिनिधीतून तरी ॲटलिस्ट टाळायला हवेत. नमस्कार.